Hello friends, I welcome you to my YouTube channel. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण रयत शिक्षण संस्था सातारा यांचा इयत्ता दहावीचा सामाजिक शास्त्रीय विषयाचा पेपर अभ्यासणार आहोत. हा जो काही पेपर आहे तो घटक चाचणी पहिली दोन हजार तेवीस चोवीस या वर्षाचा आहे. चला तर मग आपण या ठिकाणी व्हिडिओला सुरुवात करूयात. पहा या ठिकाणी इतिहास, प्रश्न पहिला अ, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पुन्हा लिहा. फर्स्ट त्याच्यामध्ये जगातील सर्वात प्राचीन शिलालेख फ्रान्सच्या संग्रहालयात ठेवलेला आहे. त्याच्यानंतर सेकंड बघा, हितोपदेश या संस्कृत ग्रंथाचा फ्रेडरिक मॅक्स म्युलर यांनी जर्मन भाषेत अनुवाद केला. त्यानंतर बघा ब, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा व लिहा. तर या ठिकाणी पहिल्याच जे आन्सर असेल, चुकीची जोडी जी आहे ते पर्याय क्रमांक तीन असेल बघा, The Indian War of Independence अठराशे सत्तावन्न मार्क्सवादी इतिहास, तर ही चुकीची जोडी आहे म्हणजे ते आन्सर असेल बघा. त्याच्यानंतर दोन नंबरला बघा, रमन्न पश्चिम बंगालमधील नृत्य, ही चुकीची जोडी आहे, त्याच्यामुळं दुसऱ्याचं हे दोन आन्सर असेल बघा. त्याच्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन अ, दिलेल्या सूचनांनुसार कृती करा. युरोपातील महत्त्वाचे विचारवंत Voltaire, Rene Descartes, George Wilhelm Friedrich Hegel, Leopold von Ranke. त्यानंतर बघा दुसरा प्रश्न, पुढील तक्ता पूर्ण करा. इतिहासकार ग्रंथाचे नाव James Grant Duff, The History of the Marathas. त्यानंतर बघा Mountstuart Elphinstone, The History of India. त्यानंतर Shri A Dange, Primitive Communism to Slavery. Doctor Babasaheb Ambedkar, Who Were the Shudras. त्यानंतर बघा ब, टिपा लिहा कोणतेही एक. या ठिकाणी बघा द्वंद्ववाद, ह्याचा आन्सर या ठिकाणी मी लिहिलेला आहे बघा. द्वंद्ववाद म्हणजे काय, एखाद्या घटनेचा अर्थ लावण्यासाठी परस्पर विरोधी असे दोन सिद्धांत मांडून त्यातून योग्य तर्क लावला जातो, या मांडणीला द्वंद्ववाद म्हणतात. जॉर्ज हेगेल याने या सिद्धांताची मांडणी केली. दोन्ही परस्पर विरोधी सिद्धांतांची उलटसुलट चर्चा केल्यावर दोन्ही सिद्धांतातील सार असलेली समन्वयात समन्वयात्मक मांडणी करता येते. असे न केल्यास मानवी मनाला त्या घटनेचे नीट आकलन होत नाही. त्यानंतर बघा टिपा लिहामध्ये दुसरा आहे अभिलेखागार. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक तीन, खालील विधाने सकारण स्पष्ट करा कोणतेही एक. पहिला आहे बघा, स्त्रियांच्या आयुष्याशी निगडीत विविध पैलूंवर विचार करणारे संशोधन सुरू झाले. आणि दुसरा आहे बघा, प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. या ठिकाणी बघा प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली कारण पहिला बघा मुद्दा, इंग्रजी शिक्षणाने भारतीयांत निर्माण झालेल्या आत्मजाणीवेने राष्ट्रवादी इतिहास लेखनास प्रवृत्त केले.
दुसरं बघा, ब्रिटिश अधिकाऱ्यांनी लिहिलेल्या भारताच्या पूर्वग्रहदूषित इतिहासाला भारताच्या विविध प्रांतातील इतिहास लेखकांनी विरोध केला. तिसरा मुद्दा बघा त्या उत्तरामध्ये, आपल्या प्रादेशिक वैशिष्ट्यांकडे इतिहासकारांचे लक्ष वेधले गेले. राष्ट्रवादी इतिहास लेखनेच्या प्रभावातूनच प्रादेशिक इतिहास लेखनाला चालना मिळाली. प्रश्न चौथा बघा, खालील प्रश्नांची पंचवीस ते तीस शब्दांत उत्तरे लिहा. या ठिकाणी कोणतंही एक लिहायचं आहे तुम्हाला. फर्स्ट बघा, वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक असे का म्हटले जाते? तर या ठिकाणी पहा आन्सर, वॉल्टेअर यांना आधुनिक इतिहास लेखनाचे जनक म्हटले जाते कारण पहिला मुद्दा बघा, वॉल्टेअर या फ्रेंच तत्वज्ञाने इतिहास लेखन करताना केवळ वस्तुनिष्ठ सत्य आणि घटनांचा कालक्रम यांवर भर न देता त्यामध्ये तत्कालीन समाजाच्या परंपरा, आर्थिक व्यवस्था, शेती, व्यापार यांचाही विचार करणे आवश्यक आहे हा विचार मांडला. दुसरा मुद्दा, वॉल्टेअरच्या या विचारांमुळे इतिहासाच्या मांडणीमध्ये सर्वांगीण मानवी जीवनाचा विचार होणे गरजेचे आहे असा विचार पुढे आला. तिसरा मुद्दा, इतिहास लेखनामध्ये सर्वांगीण मानवी जीवनाचा विचार व्हावा हा आधुनिक विचार मांडल्याने वॉल्टेअरला आधुनिक इतिहास लेखनाचा जनक असे म्हणतात. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न, सांस्कृतिक वारसा स्थळांच्या यादीतील महाराष्ट्रातील ठिकाणे कोणती? त्यानंतर बघा राज्यशास्त्र पाचवा अ प्रश्न, त्याच्यामध्ये फर्स्ट बघा, महाराष्ट्रात स्थानिक शासन संस्थांमध्ये महिलांसाठी पन्नास टक्के जागा राखीव ठेवण्यात आलेल्या आहेत. सेकंड बघा, स्वतंत्र भारतातील पहिले मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून सुकुमार सेन यांची नेमणूक करण्यात आली. प्रश्न सहावा बघा, चुकी बरोबर ते सकारण लिहायचं आहे आपल्याला. फर्स्ट बघा, संविधानाचे स्वरूप एखाद्या जिवंत दस्तऐवजाप्रमाणे असते. बघा हे विधान बरोबर आहे आणि या ठिकाणी सकारण सुद्धा मी लिहिलेले आहे. बघा हे विधान बरोबर आहे कारण संविधान हे लिखित स्वरूपात असले तरी ते ग्रंथात बंद झालेले नसून प्रवाही असते. त्यानंतर बघा सेकंड, संविधानात बदलत्या परिस्थितीनुसार बदल करण्याचा अधिकार संसदेला असतो. त्यानंतर बघा सेकंड याच्यामध्ये एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे राज्य सरकार ठरवते. हे विधान चूक आहे. बघा हे विधान चूक आहे कशामुळे बघा, कारण निवडणुकीचे संपूर्ण संचालन करण्याची जबाबदारी निवडणूक आयोगाची असते. सेकंड बघा, राज्य सरकारवर ही जबाबदारी टाकल्यास सरकार पक्षपाती धोरण अवलंबवेल. ओके. थर्ड, म्हणूनच संविधानाने ही जबाबदारी पार पाडण्यासाठी स्वतंत्र निवडणूक आयोगाची स्थापना केली आहे. त्यामुळे एखाद्या घटक राज्यात केव्हा व किती टप्प्यात निवडणुका घ्यायच्या हे निवडणूक आयोग ठरवते. त्यानंतर या ठिकाणी बघा प्रश्न सातवा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा, कोणतीही एक. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे काय? या ठिकाणी बघा मी आन्सर लिहिलेला आहे. सामाजिक न्याय प्रस्थापित करणे म्हणजे नंबर एक, ज्या सामाजिक बाबींमुळे, विचारांमुळे व्यक्तींवर वा काही लोकसमूहांवर अन्याय होतो त्या बाबी वा ते विचार नष्ट करणे. सेकंड, व्यक्ती म्हणून सर्वांचा दर्जा समान मानणे व तशी धोरणे आखणे.
तिसरं बघा, जात, धर्म, भाषा, लिंग, वंश, जन्मस्थान, संपत्ती इत्यादींवर आधारित श्रेष्ठ कनिष्ठ असा भेद न करता सर्वांना समान वागणूक देणे. आणि चौथा मुद्दा बघा, सर्वांना विकासाची समान संधी उपलब्ध करून देणे. दुसरा प्रश्न बघा या ठिकाणी, निवडणूक आयोगाची कार्ये स्पष्ट करा. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा भूगोल हा विषय आहे. भूगोल याच्यामध्ये फर्स्ट अ या ठिकाणी त्याच्यामध्ये पहिलं बघा विधान, भारत व ब्राझील या दोन्ही देशांतील राजवट प्रजासत्ताक प्रकारची आहे. पुन्हा एकदा बघा विधानाकडे, फर्स्ट, भारत व ब्राझील या दोन्ही देशांतील राजवट प्रजासत्ताक प्रकारची आहे. सेकंड विधान बघा, क्षेत्रभेट म्हणजे अभ्यास दृष्टिकोनातून केलेली भौगोलिक सहल. थर्ड, अरवली पर्वताच्या पायथ्याशी मेवाड पठार आहे. फोर्थ बघा, भारताच्या मध्यातून कर्कवृत्त अक्षवृत्त गेले आहे. या ठिकाणी ब बघा, योग्य जोड्या जुळवा. फर्स्ट, भारतातील लोकप्रिय खेळ क्रिकेट आहे. क्षेत्रभेट बघा, त्याचे डी ड असेल होकायंत्र. सिंधू नदीची एक प्रमुख नदी, एक प्रमुख उपनदी पाहिजे बघा त्या ठिकाणी. सतलज आणि रावी दोन्ही उत्तर बरोबर आहेत, अ किंवा क दोन्ही त्या उपनद्या आहेत बघा. त्याच्यानंतर प्रश्न दुसरा अ, एका वाक्यात उत्तरे लिहा. भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? भारताचे स्थान उत्तर आणि पूर्व गोलार्धात आहे. ब्राझील देशाला कोणत्या महासागराचा किनारा लाभला आहे? ब्राझील देशाला अटलांटिक महासागराचा किनारा लाभला आहे. हिमालयातील गंगोत्री हिमनदीतून कोणती नदी उगम पावते? हिमालयातील गंगोत्री हिमनदीतून गंगा नदी उगम पावते. भारताला किती किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे? भारताला सात हजार पाचशे किलोमीटर लांबीची किनारपट्टी लाभली आहे. त्यानंतर बघा प्रश्न चौथा, खालील प्रश्नांची सविस्तर उत्तरे लिहा, कोणतेही दोन. फर्स्ट आहे बघा या ठिकाणी, भारत व ब्राझील या देशातील सूचक विधाने लिहा. सेकंड बघा, क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. या ठिकाणी बघा क्षेत्रभेटीची आवश्यकता. फर्स्ट त्यामध्ये क्षेत्रभेटीद्वारे भौगोलिक संकल्पनांचा, घटकांचा व प्रक्रियांचा प्रत्यक्ष अनुभव घेता येतो. सेकंड, क्षेत्रभेटीद्वारे मानव व पर्यावरण यांतील सहसंबंध जाणून घेता येतो. थर्ड, क्षेत्रभेटीद्वारे क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रातील सामाजिक, आर्थिक, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक परिस्थितींचा अभ्यास करता येतो. आणि चौथं बघा, क्षेत्रभेटीद्वारे भूगोलाचा अभ्यास अधिक रंजक होतो व अभ्यासलेल्या ज्ञानाच्या उपयोजनास चालना मिळते. थर्ड बघा, स्वातंत्र्योत्तर काळात भारत आणि ब्राझील या देशांना कोणत्या समस्यांना तोंड द्यावे लागले? या ठिकाणी बघा तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर. फर्स्ट बघा त्याच्यामध्ये पहिला मुद्दा, स्वातंत्र्योत्तर काळात पहिल्या वीस वर्षांत भारताला तीन युद्धांना सामोरे जावे लागले. दुसरा मुद्दा बघा, स्वातंत्र्योत्तर काळात भारतातील विविध प्रांतातील लोकांना दुष्काळांनाही सामोरे जावे लागले. तिसरा मुद्दा, स्वातंत्र्योत्तर काळात भारतास विविध वित्तीय समस्या, आर्थिक विकासाचा मंद वेग इत्यादी समस्यांनाही तोंड द्यावे लागले. आणि चौथा मुद्दा बघा, स्वातंत्र्योत्तर काळात ब्राझील देशास विविध स्वरूपांच्या वित्तीय समस्यांना तोंड द्यावे लागले. चौथा प्रश्न बघा, क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल, यादी तयार करा.
Thanks for watching the video. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनल Journey of Englishला आजच सबस्क्राईब करा. Thank you.